नमस्कार, Mayuris World तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हरा भरा कबाबची रेसिपी. कुठल्याही पार्टीमध्ये ही रेसिपी आवर्जून बनवली जाते, म्हणजे हे स्टार्टर आहे. तर ह्यासाठी मी इथे हे अर्धा किलो वाटाणे घेतलेत, हिरवे फ्रेश वाटाणे आता मिळतात तर तेच वापरा. आणि सोबतच एक जुडी मी पालकाची घेतली. तर हे जे पालक आहे ना याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग नंतर त्याला आपण कट न करता डायरेक्ट असं स्टीम करून घ्यायचं आहे. मटर एक पाच मिनटं करायचे आणि पालक नावाला दोन मिनटं करायचे आहे आणि लगेच त्याला थंड पाण्यात शिफ्ट करून द्यायचे. म्हणजे काय आहे ना, ते जास्त शिजणार नाहीत, म्हणजे त्याचं जे कुकिंग आहे ना, कुकिंग टाईम थांबून जाईल त्यावेळेस. आणि त्यानंतर त्याला थंड पाण्यात टाकायचं आहे. थंड पाण्यानंतर त्याला परत आपण गाळून घेणार आहोत आणि नंतर आपण याला सगळ्यांना मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत. सोबतच आपण इथे ठेचा टाकला, हिरवी मिरची, अद्रक, जिरं. आता आपण ह्याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता याला छान अशी मस्त अशी पेस्ट करून घ्या. आणि सोबतच इथे मी हे दोन मीडियम साईजचे बॉईल केलेले बटाटे वापरणार आहे. तर बटाटे वापरण्याचं कारण असं आहे ना की कुठल्याही कटलेट किंवा कबाबमध्ये ना याला छान बाइंडिंग मिळतं, म्हणून हे टाकावं. आणि हेल्दी टच देण्यासाठी मी इथे घरीच असं पनीर बनवून घेतलेलं आहे. पनीर बनवणं फार सोपं असतं, तर घरीच फ्रेश पनीर बनवून तुम्ही याचा वापर करा. एकशे पन्नास ग्राम हे जवळपास पनीर आहे. आणि सोबतच इथे अर्धा चमचा काळी मिरी, नंतर गरम मसाला टाकायचा आहे, धणा पावडर टाकायची आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि त्यानंतर चाट मसाला. चाट मसाला खूप इम्पॉर्टंट आहे कारण ह्याच्याने चव अगदी चटकमटक छान होते. आणि शेवटी आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता हे जे सगळं मिश्रण आहे ना याला छान मिक्स करून घ्या. बघू शकता आपलं जे मिश्रण आहे ना ते छान एकत्रित झालं आहे. पण आता याला बाइंडिंगसाठी आपण इथे दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे, कारण एक क्रंचीनेस असतं ना पॅटीजला, ते त्या ह्यामुळे येतं. कसं आहे ना, जर तुम्ही पाण्याचा वापर केला ना तर हे जे कॉर्नफ्लॉवर आहे हे जास्त लागू शकतं. आणि सोबतच इथे अगदी इम्पॉर्टंट आहे हे हे आहे ब्रेड क्रम्स. तर ब्रेड क्रम्स नक्की वापरा, त्यामुळे जे एक असं पॅटीला एक टाईटनेस असतो ना तो ह्याच्याने येतो. बघा आता मस्त आपली पॅटी तयार झाली. इथे मी इथे एक बॅच अशी बनवून घेते आणि सोबतच इथे हे ऑप्शनल आहे, वरतून तुम्ही अर्धा काजू असा त्यावर लावू शकता. आपण एक बॅच इथे तयार करून ठेवून देऊ. कसं आहे ना, ह्या ज्या पॅटीज आहे ना तुम्ही अशा बनवून सुद्धा आरामात एअरटाईट बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये स्टोअर करू शकता, डीप फ्रीजमध्ये आरामात हे पंधरा वीस दिवस टिकू शकतं. मध्यम आचेवर आपण यांना फ्राय करणार आहोत. जास्त मोठ्या आचेवर याला फ्राय करायचं नाही आहे, नाहीतर ते जे क्रंचीनेस असतो ना तो ह्यात येणार नाही. आणि खूपच जास्त कडकडीत तेल नका ठेवू, मीडियम हॉट ऑइलमध्ये याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि असा कलर येईस्तोवर आपण याला फ्राय करणार आहोत. म्हणजे इथे मला तीन ते चार मिनटं लागली आहेत हे एवढं फ्राय करण्यासाठी. इथे मी पाच ते सहा पॅटीज एकसाथ अशा फ्राय करून घेतल्या. गरम गरम सर्व करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कसं झालं आहे ते, आणि घरी नक्की ट्राय करून बघा. खूप हेल्दी आहेत, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असा हा हरा भरा कबाबची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे.
आणि सोबतच इथे मी वरतून असा एक चुटकीभर असा चाट मसाला टाकायचा आहे, खूप मस्त लागतो चटकमट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन नक्की प्रेस करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.